श्री स्वामी समर्थ. तर मी आले शिवडीला. ट्रेननी मी पहिल्यांदाच प्रवास केला आहे. पहिलीच वेळ, म्हणजे मी पहिल्यांदा केला आहे, त्याच्या आधी केला आहे मी प्रवास, पण एकटीने मी पहिल्यांदाच आले तिकीट काढून. म्हणजे इथून बस, कळंबोलीतून बस पकडली, मानसरोवरला आली, तिथून तिकीट काढून मग ट्रेनमध्ये बसली. आणि आम्हाला एक तास लागला शिवडीला उतरून. त्याच्यानंतर आम्ही त्यांच्या मित्राच्या घरी गेलो, चहाही पेलो आणि आमच्या रूमकडे वरती चाललेलो होतो. तर हा आहे बाहेरचा परिसर. मी आतमध्ये काय दाखवू शकली नाही तुम्हाला, पण आत बाहेर असं आहे. जे म्हणजे राहतात ना, म्हणजे स्वतःची रूम आहे ना, त्यांनी भरपूर म्हणजे असं छान छान केलेलं. तर हे ना असं आमच्या बाजूला बिल्डिंग आहेत. तर आम्ही राहतो कुठे, तर म्हणजे आम्ही भाड्यानं रूम दिलेली. तुम्हाला समजेल, मी पुढं व्हिडिओमध्ये बोलली आहे, पूर्ण व्हिडिओ बघा तेव्हाच समजेल तुम्हाला. तर आम्ही आमच्या रूमकडे चाललो. जे राहतात ना तर त्यांनी असे डेव्हलप केलेले, तर असे छान छान दरवाजे वगैरे बसवलेत, स्टाईल वगैरे लावलेले आहेत भिंतीला आतून बाहेरून. तर आम्ही वरती आलो आणि आमच्या बिल्डिंगच्याच बाजूला असे बिल्डिंग दिसतात आणि असं रात्रीचं मस्त बघायला वाटतं. आणि तर मी तुम्हाला आता फक्त दाखवते, तुम्हाला समजेल पुढच्या व्हिडिओमध्ये. जिथं आमची रूम आहे ती तुम्हाला दाखवते. तर ते लाल पायपुसणी टाकली ना, ती आमची रूम आहे आणि हे बाहेरचं असं आहे. आतमध्ये मी काय तुम्हाला दाखवणार नाही, बरोबर नाही वाटत मला. तर ही क्रिकेटची मॅच चालू होण्यापूर्वीच फटाकडे वगैरे त्या लोकांनी सुरुवात केली होती चालू करण्यासाठी. तर हे 3 दिवसाची मॅच असती. आधी लहान मुलांची असते, नंतर मोठ्या माणसांची असती. शनिवारी मोठ्या माणसांची असती आणि लहान मुला आणि मोठी माणसांची फायनल रविवारी असते. तर ह्यांनी ना असे फटाकडे वाजवून सुरुवात केलेली होती. त्याच्यानंतर ना ते जनगणमन आधी सुरुवात केली. जनगण म्हणून ते बॅट वगैरे ते पुजतात नाही का, पूजन करतात गणपती म्हणून. तर त्यांचं ते चालू होतं.
हो दादा, दादा, दादा.
आणि इथे ना चार मुलांच्या चार टीम होत्या.
सरका ना, सरका ना.
तर चार टीममध्ये ही मॅच चालू होती. तर सर्वज्ञाची जी टीम आहे ना, ती 3 वेळा जिंकलेली, एकदा हरलेली, तर ती फायनलमध्ये गेली आहे त्यांची टीम. तर आता त्यांची शुक्रवारी मॅच झाली, तर आता रविवारी फायनल आहे. आता शनिवारी मोठ्या माणसांची मॅच आहे आणि रविवारी फायनल आहे. तर फायनलमध्ये समजेल की कोणती टीम जिंकते ती. आणि ही आहे बिल्डिंगच्या शेजारी आम्हाला खेळायसाठी जागा. तर ही सर्वज्ञाची टीम आहे. तर आम्ही काल कुठे गेलतो माहिती आहे का?
परेल भुईवाडा नायगावमध्ये गेलेलो होतो. तिथं आमची रूम आहे. तर रूम आहे म्हणजे आम्ही इथं भाड्यानं राहतो कळंबोलीत आणि आम्ही तिथं भाड्यानं दुसऱ्यांना दिले का, कारण आम्ही तिकडं गेलो नाही राहायला, कारण तिकडं म्हणजे मी इकडंच आली ना कळंबोलीत राहायला डायरेक्ट सर्वज्ञ झाल्यानंतर कळंबोलीत आली ती, मी तिकडं गेलीच नाही. आमचे सासरे होते जेव्हा माझं लग्न झालं होतं ना, लग्न झालं होतं तेव्हा ती रूम नव्हती झाली. मी कळंबोलीत आली तेव्हा त्याच्यानंतर 10 वर्षानं ती आम्हाला रूम भेटली. आणि मग मी गेलीच नाही तिकडं. मग आम्ही ती रूम भाड्याने दिली. मग तिथं त्या सोसायटीमध्ये ना दरवर्षी आहे ना लहान मुलांची आणि मोठ्या माणसांची क्रिकेटची मॅच 3 दिवसांची असते, शुक्रवारी, शनिवारी आणि रविवारी, नवीन वर्षाची म्हणजे जानेवारी महिन्यात असते. तर सर्वज्ञचं नाव दिलं होतं पहिल्यांदा आणि नेमकं काय झालं, त्याचं नाव दिलं आणि इकडे एक्झाम चालू झाली. एक एक्झाम राहिलेली होती म्हणून. आणि आजच आहे, आज म्हणजे गुरुवारी, हे सॉरी शुक्रवारीच मॅच होणार होती 17 तारखेला. तर 17 तारखेला मॅच होणार होती आणि त्याचे एक एक्झाम राहिली होती. तर मी म्हटलं की का तर मी बोलली की एक्झाम पण आली, नको द्यायला, जाऊ दे, नको जाऊस म्हणून, कारण आज आहे ना एक म्हणजे उद्या एक एक्झाम एक हिस्ट्रीची. तर हे बोलले की पहिल्यांदाच नाव दिले आणि नाव दिले तर कशाला उगाच जाऊ द्या, आल्यावर अभ्यास करल, एक दिवस पण आहे, शुक्रवारचं संध्याकाळी खेळायला जायचे. म्हणून मी ना सगळं आवरलं माझं काम हे. मग आम्ही 5 वाजता कळंबोलीच्या बसमध्ये गेलो, कळंबोलीच्या स्टॉपवर गेलो, तिथून बस पकडली, मानसरोवरला गेलो, बस पकडून मानसरोवरला गेलो. मानसरोवरला गेली, मग ट्रेननी मग मी परेलला गेली. परेलला गेली म्हणजे आधी शिवडीला उतरली, उतरून त्याच्यानंतर मग आम्ही आमच्या रूमकडे गेलो. मी काही जास्त तिथलं दाखवलेलं नाही आहे, कसं बरोबर वाटत नाही ना, एखाद्याला आवडतं नाही आवडतं व्हिडिओ घरातला केलेला त्यांच्या, आता त्यांचं पर्सनल आहे, त्याच्यामुळे मी काय त्यांचं दाखवलेलं नाही आहे. थोडंसं बाहेरचं स्पेस दाखवलं आहे बघा. तर मी क्रिकेटची मॅचचे फोटो पण दाखवते ते बघा थोडेसे म्हणजे तिथले. तर नाव दिलं तर पहिल्यांदा नाही, 2 वर्षापूर्वी आम्ही गेलेलो सगळी फॅमिली, तिथं राहिलेलो होतो. तेव्हा मोठ्या माणसांची मॅच होती, लहान मुलांची नव्हती तिथं. तर असं झालं. मग नंतर आम्ही किती वाजता पोचलो, 6, 6:15 का 6:30ला आम्ही त्यांच्या मित्राच्या घरी आम्ही पोचलो. मित्राच्या घरी पोचल्यानंतर ते म्हणजे जी मित्राची बायको ना ती नव्हती, ती बाहेर गेलेली होती. म्हणून मग आम्ही आमच्या रूमवर गेलो. तर तिथं कृतिकाला तापच आला. ताप आला, मग मी तिला आहे ना गोळी दिली अर्धी खायला आणि तिला तिथं झोपवलं. परत त्यांनी ना रवा बनवलेला रवा दिला. आमचं जेवण पण त्यांनी नको म्हटलं तरी आम्हाला जेवण केलं आमचं त्यांनी. नंतर ना हे कामावरून खारघरला उतरले, तसे ट्रेननी आले परेलला. शिवडीवरून म्हणजे उतरले, तिथून परेलला आले, भुईवाडा नायगावमध्ये आले. आणि नंतर मग किती 10:45 वाजता आले ते. तिथून आल्यानंतर हातपाय तोंड धुतले, जेवले. परत सर्वज्ञ खेळत होता खाली, ते काय मी शूट केलेलं नाही कारण मी खाली गेलीच नाही. कारण ज्यांनी आमचं जेवण जे ज्यांच्या म्हणजे आम्ही रूममध्ये गेलतो ना आमच्या, त्यांनी आमचं जेवण बनवलेलं, त्यांना मी मदत करू लागली ना, त्याच्यामुळं मी शूट पण केलं नाही, तिथलं काहीच नाही, व्हिडिओ नाही काढला. त्याच्यानंतर मग हे आले, जेवले. सर्वज्ञ खालून आला खेळून, तो जेवला. आम्ही 13व्या मजल्यावर राहतो, म्हणजे आमची 13व्या मजल्यावर रूम आहे जी आम्ही भाड्याने दिलेली. मग नंतर आम्ही 12 वाजले आम्हाला त्याच रूमवर. नंतर ह्यांचे मित्र आले ना सगळे कामावरून, सगळे म्हणजे बोलायला लागलेत. मग वेळ गेला. शेवटची आम्हाला ट्रेन होती 12:45 वाजता. मग आम्ही टॅक्सीनं गेलो, नाही वडाळाला गेलो टॅक्सीने. टॅक्सीने गेल्यानंतर वडाळाला उतरून मग आम्हाला 12:45 वाजता बरोबर ट्रेन भेटली. 12:45 वाजता ट्रेन बसली, आम्ही 2 वाजता घरी पोचलो. तर काल असं झालं, मी जास्त शूट केलेलंच नाही आहे कालचं. तर दरवर्षी सर्वज्ञाला आम्ही क्रिकेट खेळायलाच लावणार आहे, म्हणजे तिकडं त्या सोसायटीमध्ये कसं कशात तरी भाग घेतलाच पाहिजे ना, त्याच्यामुळं. तर मी तुम्हाला आधी सांगितलं नव्हतं, तर म्हटलं आता तरी सांगावं. मी जास्त शूट केलेलंच नाही आहे खरं तर. कृतिकाला ताप आलता त्याच्यामुळं आता आहे बरी ती. आणि त्या कृतिकाचा आज रिझल्ट होता, तो पण मी बघायला गेलते. आज शनिवार, म्हणजे आज शनिवार आहे, 18 तारीख आहे आज, काल 17 तारीख होती. तर इथं कृतिकानं असा पसारा काढलेला आहे, जे आमचं मेकअपचं सामान आहे. काय काय तुम्हाला दाखवते कसं ठेवलंय तिने ह्याच्यामध्ये.
तर हे सामान ती नीट व्यवस्थित ठेवते, कारण आहे ना त्या ड्रॉवरमध्ये ना कसंही ठेवलेलं होतं, तर ती आता ठेवायला लागली व्यवस्थित. बांगड्या आहेत, हे बॉक्स आहे, तर हे बॉक्स खराब झाले, आता ती काहीतरी नीट ठेवतीये. काय काय हे केस आहेत बरं का, हे केस आहेत, कसं चककते ते. बरं सामान किती आवाज येतोय ना बाहेरून.